नमस्कार, जय भीम. आज आम्ही भारती हॉस्पिटलला आलेलो आहे, कारण की आपले जे आयपी आहेत, पेशंट आहेत, राजेंद्र वाघे हा त्यांचा मुलगा, त्यांच्या वडिलांना शुगर असल्यामुळं त्यांच्या वडिलांचा मांडीतनं पाय कापण्यात आलेला आहे आणि त्यांचे कार्ड असताना ESIचं भारती हॉस्पिटलकडनं काय पैसे घेतले गेले, औषधं बाहेर मागवले गेले आणि खूप कॉस्टली इंजेक्शन होते, 3,500-4 हजाराचं एक इंजेक्शन होतं. तर यांनी आमच्याशी संपर्क साधल्यामुळे त्यांचं सगळं जे काय आत्तापर्यंत त्यांनी पैसे भरलेत ते पूर्ण पैसे आम्ही द्यायला लावले, प्लस कुठल्या प्रकारचं बाहेरचं औषध आणायचं बंद केलं. या सगळ्या गोष्टी हे आपल्या संघटनेकडनं आल्यामुळं या करू शकलो आम्ही. तरी असंच जर कुणाला प्रॉब्लेम असेल पुणे शहरामध्ये तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.